बऱ्याच वेळेला घरामध्ये काही लोक अशी असतात ज्यांच्याशी आपण किती जरी प्रेमानं बोललो तरी ते आपल्यावरती रागराग करतात किंवा त्यांना राग सहन होत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये चिडचिड व एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही की आदळआपट, फोडाफोडी, तोडाफोडी. आपल्या घरामध्ये सुद्धा अशा व्यक्ती असतील की ज्यांना राग सहन होत नाही व प्रचंड राग येतो व रागावर नियंत्रण राहत नाही. अशा वेळेला ईशान्य दिशेमध्ये जर करता लाल कलरशी संबंधित कुठल्याही गोष्टी आल्या असतील, गॅसशी संबंधित कुठल्या गोष्टी आल्या असतील किंवा फायर एलिमेंटशी रिलेटेड स्फोटक द्रव्य जर करता या ठिकाणी ठेवलेली आहेत का ते चेक करून पहा व असतील तर त्या गोष्टी तिथून हलवा. एकंदरीत सांगायचं झालं तर ईशान्य दिशेमध्ये लाल कलरचा संबंध आल्याने घरामध्ये रागराग होत असतो. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा व्हिडिओसाठी मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.